नमस्कार मंडळी. गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे बुधवार 1 मे 2024 दुपारी 12:56 मेष राशीमधून गुरुग्रह येतो आहे वृषभ राशीमध्ये आणि याचा जो पुण्यकाळ आहे त्या दिवसाचा तो म्हणजे बुधवार सकाळी 11:05 दुपारी 2:47 असणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाच्या बदलाला अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण गुरुग्रह एका घरातून दुसऱ्या घरात म्हणजे एका स्थानातून दुसऱ्या स्थानामध्ये हा 13 महिन्यांसाठी भ्रमण करत असतो, म्हणजेच साधारणतः वर्षभर तो राहतो एका घरात. त्यामुळे वर्षभरासाठी गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचं फळ हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच ते जातकाला मिळत असताना त्याची माहिती घेणं फार महत्त्वाचं असतं. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत म्हणजे जवळजवळ 13 महिन्यांसाठी असणार आहे वृषभ राशीमध्ये. गुरुग्रहाचा प्रभाव ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यासला जातो, कारण याच गुरुग्रहाचा प्रभाव असतो तो म्हणजे ज्ञान, यश, शुभफळ, विवाह, संतती, भाग्य, समृद्धी, विद्याभ्यास, सुख, समाधान, शांतता, मनासारख्या असणाऱ्या गोष्टींची प्राप्ती, सौभाग्य, <clears throat> चांगली नोकरी, चांगली व्यवसाय आणि आपल्या कार्यक्षेत्रातलं असलेलं अप्रतिम यश यासाठी किंवा याच्यावर असतो प्रभाव गुरुग्रहाचा. आणि म्हणून या सगळ्यांचा अभ्यास गुरुग्रहाच्या वतीने केला जातो. या सगळ्या गोष्टींमध्ये मिळणारं यश हे गुरुच्या प्रभावाखाली अभ्यासलं जातं आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या कुंडलीमधील गुरुग्रहाचं योगदान हे फार महत्त्वाचं असतं अभ्यासताना, कुंडली अभ्यास करताना. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजे यश मिळण्याची अगदी प्रत्येक गोष्टीमधली खात्री समजली जाते. आणि म्हणूनच मंडळी, महत्त्वाची व्यवहारातली शुभ किंवा मंगल कार्य जेव्हा आपण करतो ती करण्यापूर्वी गुरुग्रहाचं गोचर आपल्या राशीला कितवं आहे हे अभ्यासलं जातं ते याच कारणासाठी. या वर्षभराच्या काळामध्ये गुरुग्रहाचा जो प्रवास वृषभ राशीतून होणार आहे त्यामध्ये 8 मे 2024 ते 1 जून 2024 हा पहिला जो महिना आहे यामध्ये गुरुग्रह अस्त राहणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची मंगल आणि शुभ कार्याचे जे मुहूर्त काढले जातात ते ह्या काळात असणार नाहीत. लग्न, मुंज, गृहप्रवेश, वास्तुशांती, ग्रहशांती ही गुरुग्रहाचा अस्त असल्यामुळे या काळात केली नाही जाणार मुहूर्तशास्त्रानुसार. तसेच गुरुग्रह या वर्षाच्या शेवटाला म्हणजेच 9 ऑक्टोबरपासून 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत तो वक्री राहणार आहे जवळजवळ 4 महिन्यांसाठी. असा हा वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह पुढील 13 महिन्यांसाठी राशीचक्रातली आपली जी राशी आहे सहावी म्हणजे कन्या, बुधग्रहाच्या अंमलाखाली येणारी राशी, तिला काय बरं फळ देणार आहे, तिच्या कुठल्या घरातून तो प्रवेश करणार आहे, याचीच माहिती आपण आजच्या भागामध्ये संपूर्णपणे करून घेणार आहोत उपायासहित. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र, अध्यात्म अशा गूढ विषयातली नवनवीन माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा.
आपल्या मूळ पत्रिकेतील गुरुग्रह कसा आहे हे मात्र हे अभ्यासनापूर्वी अवश्य माहिती करून घ्या. आणि सध्या आपल्या कुंडलीनुसार कोणत्या ग्रहाची दशा आपल्याला सुरू आहे हे पण तपासून घ्या. कारण काय असतं, सध्या कोणती दशा, महादशा, अंतर्दशा आपल्या कुंडलीला, आपल्या वैयक्तिक कुंडलीला सुरू आहे, त्यानुसार या गुरुग्रहाचा जो बदल आहे त्याची फळं आपल्याला मिळताना दिसतील आणि त्यामुळे ही फळं त्याच पद्धतीने मिळतात हे विसरून चालणार नाही. आणि हो, आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून आपण माहिती घेऊ शकता आणि आपले अपॉइंटमेंट बुक करू शकता. अर्थात व्हॉट्सअपची माहिती घेण्यासाठी आमचा व्हॉट्सअप नंबर जो आहे तो म्हणजे 9892156163 यावरती मेसेज करा, तुम्हाला माहिती पाठवली जाईल कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन. चला तर माहिती घेऊया गुरुग्रहाच्या राशी बदलाचा परिणाम कन्या राशीला काय मिळणार आहे, काय फळ चांगलं आणि काय सांभाळायचं आहे. कुंडलीच्या ज्या घरामध्ये गुरु येतो त्या स्थानाच्या संदर्भात तो बऱ्याचदा काही समस्या निर्माण करतो, काही अडचणी निर्माण करतो. त्या स्थानापासून मिळणारं जे फळ आहे त्याच्यामध्ये कमतरता निर्माण करताना दिसतो. परंतु गुरुग्रहाची जी दृष्टी आहे ती मात्र अमृतासमान शुभ फळं देते. त्यामुळे गुरुग्रहाची दृष्टी फार महत्त्वाच्या अभ्यासनात हे काम असतं ज्योतिषशास्त्रामध्ये. अशा बदलणाऱ्या गुरुग्रहाची दृष्टी आपल्याला समजून घ्यायची आहे. गुरुग्रह कुंडलीच्या तीन घरांवरती दृष्टी टाकत असतो. त्याची शुभदृष्टी जी असते ती पाचवी, सातवी आणि नववी, म्हणजे ह्या पाचव्या, सातव्या आणि नवव्या दृष्टीने तो कुंडलीतल्या घरावरती पाहत असतो. त्यामुळे ज्या स्थानावर त्याची दृष्टी पडते तिथे शुभ फळं ही जोरकसपणे मिळताना दिसतात. मात्र त्यावेळी आपली दशा, अंतर्दशा सुद्धा अनुकूल असणं, आपल्या बाजूने असणं तितकंच महत्त्वाचं असतं. हे पुन्हा का सांगावं लागतं, कारण बऱ्याचदा आपण शुभ फळं अशुभ फळं अभ्यासतो, मूळ कुंडली माहिती करून घेत नाही. तर चला ही सगळी माहिती घेऊन आपण पाहूया कन्या राशीला गुरुग्रह येतोय नवव्या घरामध्ये म्हणजे भाग्यस्थानामध्ये. त्यामुळे आत्तापर्यंत अडथळे, विलंबे, नकार, नाराजी अशा मनाविरुद्ध घडणाऱ्या घटना बऱ्यापैकी कमी होताना आपल्या राशीच्या मंडळींना दिसतील. आणि याच्या आधी तो आठवा होता. आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना यश मिळवायला, आपल्या व्यक्तिमत्वाला एक चमक मिळवून देणारं हे वर्ष राहणार आहे आपल्या कन्या राशीच्या हरेक व्यक्तीसाठी. आयुष्याला एक सकारात्मक आणि यशस्वी वळण देण्यासाठी हे वर्ष आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सोबत करणार आहे. ज्या सगळ्या आनंद, सुख, समाधान देणाऱ्या गोष्टी आहेत ज्याची आपण प्रतीक्षा करत होतात, त्या सगळ्या प्रसंगांना, गोष्टींना सत्यात उतरताना सुद्धा पाहण्यासाठीचा हा काळ असणार आहे आपल्या राशीच्या जातकांसाठी. अडून राहिलेल्या, खोळंबून राहिलेल्या गोष्टींच्या कामांना वेग मिळायला या वर्षभरामध्ये खूप सुंदर अशी मदत मिळणार आहे. या गुरुग्रहाची शुभदृष्टी पडणार आहे कुंडलीच्या पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या स्थानावर. पहिलं घर हे आपल्या व्यक्तिमत्वाचं, आपल्या वैचारिक निर्णय क्षमतेचं, आपल्या सामाजिक आणि कौटुंबिक पतप्रतिष्ठेचं समजलं जातं. त्यामुळे या वर्षात या गुरुग्रहाच्या दृष्टीमुळे पहिलं घर ॲक्टिव्ह होणार आहे, म्हणजेच त्याची फळं मिळणार आहेत आणि म्हणजेच आपल्या कार्याच्या निमित्ताने समाजामध्ये मान सन्मान वाढताना दिसेल, आपल्या कार्याचा गुणगौरव सगळ्या बाजूने होताना दिसेल.
कुंडलीच्या पहिल्या घरावर जेव्हा गुरुग्रहाची शुभदृष्टी पडते तेव्हा जीवनामध्ये आपल्याला आपल्या कार्याच्या आणि निर्णयाच्या दृष्टीने स्वतःला सिद्ध करण्याची एक सुंदर संधी सुद्धा मिळत असते. अर्थात ती संधीचं सोनं आपल्याला करायचं. त्यामुळे जीवनामध्ये येणाऱ्या सगळ्या संधींवर आपल्याला नजर ठेवायची अत्यंत बारीक, कारण ती संधी आपल्याचं यश पुढे मिळणार आहे. एखादी क्षुल्लक वाटणारी गोष्ट सुद्धा, संधी सुद्धा आपल्या जीवनामध्ये भाग्योदय करायला मदत ठरू शकते, म्हणून कुठेही दुर्लक्ष करू नका. तेव्हा हे वर्ष आपल्याला आपल्या अंगीभूत कार्याचा विस्तार करण्यासाठी वापरायचं आहे, हे बिलकुल विसरू चालणार नाही. काही चांगल्या संधी या वर्षभरामध्ये आपल्याला मिळणार आहेत स्वतःला सिद्ध करण्यासाठी, हे अवश्य डोक्यामध्ये ठेवूनच चाला. आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह गुरु आहे आणि त्याचं भ्रमण कुंडलीच्या भाग्यस्थानातून होत असल्यामुळे जोडीदाराच्या जीवनामध्ये सुद्धा भाग्योदय घडवून आणणारा हा योग असणार आहे. म्हणजे तुमचा तर होतोच आहे भाग्योदय, जोडीदाराचा पण होतो. बऱ्याच काळापासून रखडलेले विवाहाचे योग भाग्यातील हा गुरु देणार आहे. त्यामुळे विवाह इच्छुक मंडळींना हे वर्ष मनासारख्या जोडीदाराच्या प्राप्तीचं राहणार. हेच स्थान व्यापाराचं, म्हणजे सातवं घर कुंडलीतलं हे व्यापाराचं, व्यापारातील नवीन बदल करणं, नवीन तंत्रज्ञान वापरून व्यवसाय वृद्धी करणं, व्यवसायामध्ये नवीन भांडवल गुंतवणं यासाठी यशकारक राहणार आहे हे वर्ष व्यावसायिक मंडळींना. परंतु या वर्षामध्ये जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते स्वतःच्या जबाबदारीवर घ्यावे लागतील, भाग्याच्या भरोशावर बसून चालणार नाही. त्यामुळे सगळे अनुभव कामाला लावा, कारण गुरुग्रह ज्या घरामध्ये असतो त्या घरासंदर्भातलं फळ जरा कमी करतो आणि गुरुग्रह भाग्यातून भ्रमण करतोय तेव्हा भाग्य तेव्हाच साथ देईल जेव्हा तुम्ही कष्ट करायला लागाल. अर्थात गुरुग्रह नेहमीच भाग्यस्थानामध्ये आपल्याला शुभ फळ देतो, कारण गुरुग्रहासाठी कुंडलीमधलं भाग्यस्थान नववं घर हे दिग्बली स्थान समजलं जातं काही शुभ परिणाम मिळवण्यासाठी. त्यामुळे आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना भाग्य साथ देणार आहे. फक्त प्रचंड भाग्याची साथ मिळते आहे असं न करता प्रचंड यशाला कार्याची जोड द्या. विशेष करून ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांच्या प्रयत्नांना यश मिळवून द्यायला हे वर्ष अनुकूल राहणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रात नवीन बदल घडवून आणण्यासाठी, नवीन संबंध जोडण्यासाठी सकारात्मक असा परिणाम आपल्या बाबतीमध्ये या काळात घडताना दिसतोय, त्याचा अवश्य लाभ घ्या. भाग्यस्थानातील गुरुग्रह आपल्यामध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक गोडी वाढवायचं सुद्धा काम करेल. त्यामुळे काही मंगल आणि धार्मिक कार्याचं नियोजन या वर्षामध्ये आपल्या हातून होतील किंवा अशा कार्यक्रमाला <clears throat> आपण सहभागी होऊ शकाल. या वर्षामध्ये आपल्याला आपल्या वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराशी जरासं जुळवून मात्र घ्यावं लागणार आहे. एकमेकांना समजून घेणं, एकमेकांच्या मतांचा आदर आणि सन्मान राखावा लागणार आहे. कुंडलीच्या पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या घरावर जी गुरुग्रहाची शुभदृष्टी पडत आहे ती संतान, पदप्रतिष्ठा प्राप्ती, वरिष्ठ अधिकार, मुलांची सर्वांगीण प्रगती, नावलौकिक आणि प्रतिष्ठा, जबाबदाऱ्या या सगळ्यांचा लाभ या वर्षात आपल्या वाट्याला येताना दिसतो आहे. मात्र आपल्या वडिलांच्या किंवा कुटुंबातील वडीलधारी मंडळींच्या आरोग्याकडे मात्र आपल्याला काटेकोरपणे लक्ष द्यायचं आहे. अत्यंत सावधानता ठेवायची आहे त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत.
तिसऱ्या घरावरील दृष्टी कामानिमित्ताने आपले प्रवास सुद्धा घडवताना दिसते आहे. तर ज्यांचं कार्यक्षेत्र हे पर्यटन, travels and tourism, publication, social networking, media, printing press, kirana, retail अशा क्षेत्रामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रातलं मध्यस्थ एजंट याच्याशी संबंधित जर असेल तर काही नवीन संधी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करण्यासाठी मिळतील. भावंडांची साथ उत्तम मिळेल. तर बिघडलेले भावंडांच्या नात्यांमध्ये पुन्हा एकदा गोड संबंध निर्माण होऊन संबंध सुधारायला वाव सुद्धा मिळतोय, तेव्हा अवश्य आपण पुढाकार त्या दृष्टीने घेऊ शकतो. गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या सुख <clears throat> म्हणजे चतुर्थ स्थानाचा स्वामी ग्रह असल्यामुळे स्वतःचं घर होणं, स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये राहायला जाण्याचा शुभयोग या वर्षामध्ये आपल्या राशीला सुंदर पद्धतीने जुळून येताना दिसतोय. बऱ्याच काळापासून वाहन घेण्याच्या प्रतीक्षेमध्ये आपण असाल तर तेही स्वप्न या वर्षामध्ये पूर्णत्वाला जाण्याचा गोड योग तयार झालेला आहे. विशेष करून कमर्शियल वास्तूमध्ये गुंतवणूक करण्यास आपण जर प्राधान्य देत आहे तर हे या वर्षामध्ये विशेष लाभाचं राहील आपल्या राशीला. कुंडलीच्या पंचम स्थानावरील गुरुग्रहाची शुभ दृष्टी आपल्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय, जसं की त्यांचं शिक्षण, कार्यक्षेत्र, त्यांच्यासाठी केलेले आर्थिक गुंतवणूक, त्यांची मंगल कार्य, विवाह या संदर्भात निर्णय घेण्यासाठी हे वर्ष आपल्याला उत्तम राहणार आहे. मुलांच्या प्रगतीचा चढता आलेख आपल्या आनंदामध्ये अजून चांगली भर याच वर्षामध्ये घालताना दिसतोय. <clears throat> थोडक्यात काय तर स्वतःच्या अनुभवावर आणि कष्टाने प्रगती साधण्यासाठी वेगवान राहणार आहे हे वर्ष आणि सर्वतोपरी सहाय्य मिळणारं राहणार आहे हे वर्ष. या वर्षामध्ये शुभ अनुभव वाढवण्यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 वेळा पठण अवश्य करा. गुरुचरित्रातला 18वा अध्याय सोमवार, गुरुवार, शनिवार, पौर्णिमा या दिवशी वाचनामध्ये ठेवा. अगदी स्त्री पुरुष कुणीही वाचू शकता. तसेच शक्य झालं तर महिन्यातून एकदा तरी श्री सप्तशती गुरुचरित्रसार पोथीचं एक दिवसाचं पारायण अवश्य करू शकता. परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेली ही पोथी कुणीही वाचू शकतात, म्हणजे स्त्री पुरुष आबालवृद्ध. मूळ गुरुचरित्रामधील 700 ओव्यांचा सार या पोथीमध्ये महाराजांनीही लिहिलेला आहे. तर म्हणजे ही होती आपल्या बुधग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या राशीचक्रातल्या 6व्या म्हणजे कन्या राशीची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि अर्थातच आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, येणारा हा एप्रिल मे जून महिना जो आहे तो विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण, त्याचप्रमाणे करिअरमध्ये नक्की काय बरं निर्णय घ्यायचा आहे त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. तसेच नवीन घर बांधणे, नवीन घर खरेदी करणे, घराचे व्यवहार करणे यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपल्याला चांगलं यश संपादन करता येऊ शकतं, यश मिळवण्यामध्ये ज्या अडचणी येतात ते काय येत आहेत, त्या दूर कशा कराव्यात आणि नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला भरघोस यश आहे आणि कुठल्या नाही, यासाठी कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र आपल्याला कशा प्रकारे मदत करतं या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेला आहे. त्याची लिंक मुद्दामून खाली दिलेली आहे, अवश्य पहा.
तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कार्यक्षेत्राबद्दलची माहिती घ्यायची असेल, यश आणि अपयश नक्की काय सांगतंय त्याच्यासाठी अवश्य संपर्क साधा. तसेच वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, त्यापासून कुठल्या प्रकारची वास्तू आणि बांधकामाचा प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, यासाठी सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आमच्या जो कार्यालयाचा नंबर आहे त्याच्यावर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन याच्या आधी अवश्य माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. मंडळी, कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क नंबर जो आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो, 9892156163 हा एकमेव नंबर आहे आमच्या कार्यालयाचा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने जे दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी हे आपल्याला मागवायचं असेल तर आपल्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. भारतात कुठे असाल पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता, स्मरणशक्ती, फोकस चांगला राहण्याकरता रुद्राक्ष म्हणजे गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, कुबेर यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा मागवायचं असेल तर अवश्य व्हॉट्सअप करा, त्याबद्दलची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, असा होता कन्या राशीसाठी गुरु बदलाचा असलेला प्रभाव ह्या संपूर्ण वर्षभरासाठी मे 2024 ते मे 2025. पुढच्या भागामध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे सातवी म्हणजे तूळ राशी शुक्र ग्रहाची काय सांगते गुरु बदलासाठी आणि काय परिणाम मिळणार आहेत हे पाहायला विसरू नका. तोपर्यंत हे संपूर्ण वर्ष गुरुग्रहाच्या आध्यात्मिक सेवेमध्ये जावं हीच गुरुचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.